सूचना. बेलखेड गावातील सर्व नागरिकांना जाहीर मुनादीद्वारे कळविण्यात येत की गावामध्ये मान्सून पूर्व साथ रोग प्रतिबंधात्मक उपाययोजना व आरोग्य विभाग यांच्या सूचनेनुसार नागरिकांनी पाणी उकळून आणि गाळून थंड करून प्यावे. बाहेरचे अन्न खाऊ नये. जेवण करण्यापूर्वी हात स्वच्छ धुवावे. आपल्या घराच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवावा.
महत्त्वाचे म्हणजे गेल्या पाच वर्षात तेल्हारा तालुक्यातील बेलखेड येथे दूषित पाण्यामुळे होत असलेल्या आजारांचा प्रसार वाढल्याचे दिसून येत आहे. तर दूषित पाण्यामुळे गावात एकोणपन्नास रुग्ण बाधित झाल्याने गावामध्ये खळबळ उडाली आहे. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातल्या बेलखेड गावात दूषित पाणी प्यायल्यामुळे तब्बल एकोणपन्नास ग्रामस्थ आजारी पडले आहे. या सर्व ग्रामस्थांवर तेल्हारा तालुक्यातील बेलखेड येथे चौदा विशेष वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या तपासणी पथकांच्या अंतर्गत उपचार सुरू आहे. उर्वरित तीन जणांची परिस्थिती गंभीर असल्याने त्यांना अकोला शासकीय रुग्णालय आणि अन्य तिघांना तेल्हाऱ्याच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे.
मी डॉक्टर अरिंजय बांडे, वैद्यकीय अधिकारी, प्राकेंद्र हिवरखेड अ, अ, येथे कार्यरत असून आ, उपकेंद्र बेलखेड येथे जोडी अ, पा दूषित पाण्यामुळे साथरोग लागलेले असून सद्यस्थितीमध्ये तेथे चौ चाळीस रुग्ण हे उपचार घेत असून त्यापैकी दोन रुग्ण हे जी एम सी येथे भरती आहेत व तीन रुग्ण हे आर एस तेल्हारा येथे भरती असून बाकी उप अ, रुग्ण हे अ, आता सध्या स्थिती चांगले असून घरी आहेत. तरी अ, आपल्या इथे अ, उद्रेकची व्यवस्था, अ, उद्रेक व्हावा नाही याकरिता आपण पाणी न- अ, पाणी स्रोत हे बंद केलेले आहेत. तसेच अ, उपकेंद्रामध्ये आपण तीस बेडची व्यवस्थाही केलेली आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.